नमस्कार, Puja Fashion Queen या आपल्या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण boat neck princess cut blouse sleeveless पाहणार आहोत आणि त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी उंची आपण तेरा घेणार आहोत, चेस्ट चौतीस आहे आणि कंबर ही तीस आहे. आता मागच्या साईडला हे याची हुकलूक पट्टी येणार आहे, त्यामुळे हुकलूक पट्टीसाठी अर्धा इंचाचा आपल्याला मार्जिन द्यायचं आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला शोल्डर आणि मुंड्याचं माप टाकायचं आहे. आता उंची आपण एक इंच एक्स्ट्रा घेऊन चौदा घेणार आहोत. रेडी उंची ही तेरा आहे, त्यामुळे एक इंच आपण जास्तीचा घेतला आहे. त्याच्यानंतर शोल्डर शोल्डरचं माप टाकायचं आहे आपल्याला. सात इंच हे शोल्डरचं माप टाकायचं आहे आणि मुंड्याचं माप देखील सात इंचावरच टाकायचं आहे. चौतीस चेस्टसाठी सात इंच हे पुष्कळ होतं. आता आपल्याला चेस्टचं माप टाकायचं आहे. छातीचा चौथा साडेआठ टाकायचा आहे आणि त्याच्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन आपल्याला टाकायचं आहे. तुम्ही शिलाई मार्जिन जास्त देखील घेऊ शकता, दोन देखील घेऊ शकता. आता मुंड्याची रेषा आखून घ्यायची आहे आणि आपल्याला इथे कमरेचं माप टाकायचं आहे. कंबर आहे तीस, त्याचा चौथा साडेसात होतो. एक इंच आपल्याला डाचासाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता ह्या सगळ्या रेषा आपण जोडून घ्यायच्या आहे मार्जिनच्या आणि त्यानंतर आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे. आता हा बोटनेक ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे गळा रुंदी ही चार साडेतीन टाकू शकता. आता उंची साडेतीन घेतलेली आहे, तुम्ही चार देखील घेऊ शकता. गळा रुंदी याची जास्तच असती. गळा रुंदी जर कमी घेतली तर हा बोटनेकचा आकार येणार नाही. आता इथं एक इंचावर आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. गळ्याच्या खाली एक ते दीड इंच आपल्याला एक मार्किंग करायचं आहे आणि त्याच्या खाली आपल्याला दुसऱ्या गळ्याचा आकार द्यायचा आहे. त्याचा मध्य करायचा आहे. त्यानंतर गळ्याची रुंदी घ्यायची आहे. तुम्हाला जो आकार द्यायचा आहे तो तुम्ही आकार गळ्याला देऊ शकता.
अशा पद्धतीने आपलं हे मागचं ड्राफ्टिंग झालेलं आहे आणि आता आपण याचं कटिंग करूया. कटिंगला अजिबात वेळ लागत नाही आहे ब्लाऊजला, सहज आणि लवकर कटिंग होतं. आता जो मागचा पार्ट आहे तो आहे तसाच ठेवायचा आहे, फक्त जे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते कमी करून आपल्याला मार्किंग करायचं आहे, ते सोडून मार्किंग करायचं आहे आपल्याला. आहे तसंच आपण ड्रॉ केलेलं आहे. आता आपल्याला मुंड्याचं मार्किंग करायचं आहे, त्याच्यासाठी आपण मुंड्याची रेषा आखली, त्याचा मध्य करायचा आहे. अर्धा इंच आतमध्ये येऊन आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता गळ्याची उंची टाकायची आहे आणि जे मागे शोल्डर पट्टी घेतली तेवढी शोल्डर पट्टी आपल्याला इथे देखील पुढच्यासाठी टाकायची आहे. गळ्याची उंची तुम्ही साडेतीन चार घेऊ शकता. आता असा बॉक्स तयार करून आपण पुढच्या गळ्याला बोटनेकचा आकार देणार आहोत. फ्रेंच कर्वने अतिशय सोपी पद्धत आहे आणि झटकन आकार दिला जातो. त्यानंतर आपल्याला टक्सचं उंचीचं माप टाकायचं आहे. टक्सची उंची टाकताना आपल्याला छातीचा चौथा अधिक दीड इंच घ्यायचा आहे आणि टक्सची रुंदी ही छातीचा दहावा भाग म्हणजेच साडेतीन इंच घेतली आहे. आता तशीच खाली रेषा घ्यायची आहे आणि मुंड्याच्या बाजूने पाच ते साडेपाच या अंतरावर तुम्हाला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. आता आपल्याला इथे टक्सची रुंदी टाकायची आहे. दोन इंचावर मी टक्सची रुंदी टाकली, एक इंच खाली एक्स्ट्राचं घेतलेलं आहे, जे पुढच्या भागात आपल्याला एक इंच मागच्या भागापेक्षा जास्त घ्यायचं असतं. आता दोन इंचावर सरळ रेषा आखून आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. आता जे खाली एक इंच वाढवले ते फक्त आपल्याला टक्सच्या बाजूनी टक्स जिथे आहे तिथेच वाढवायचं आहे. दोन्ही बाजूनी आपण आहे तेवढंच मागचा भाग जो आहे तेवढाच घेतला आहे. तिरकी रेषा आखून घ्यायची आहे. आता हे अंतर मोजून पाहायचं आहे, ते सेम भरणं गरजेचं आहे. आता जो आपण टक्स घेतला आहे तो टक्स आपल्याला वाढवावा लागणार आहे, म्हणून साईडच्या बाजूनी दोन इंचावर खालून आणि वरच्या बाजूने एक इंचावर पॉईंट देऊन आपण हे रेषा आखून घ्यायची आहे. म्हणजे जो आपल्याला टक्स घेतला आहे तो आपल्याला वाढवायचा आहे. अशा पद्धतीने आपलं पुढचं ड्राफ्टिंग झालं आहे. आता आपण कटिंग करू.
खूप सोपी पद्धत आहे आणि ब्लाऊज देखील पटकन कटिंग होतं. मी तुम्हाला जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते. आता हे आपलं कटिंग झाले आहे. आता आपण मेन फॅब्रिकवर हे सगळे पार्ट ठेवायचे आणि कटिंग करायचे आहे. आता बंद बाजूकडून आपल्याला पुढचा भाग घ्यायचा आहे. जिथं बंद बाजू आहे तिथे आपल्याला हा पुढचा पार्ट ठेवायचा आहे आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन आपल्याला हे साईडनी कट करायचं आहे. आता हे संपूर्ण आपलं कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला हे पार्ट शिवायचे आहे. आता स्टिचिंग पाहूया. सगळे पार्ट आता हे पहिले जॉईंट करायचे. तुमचं जर कापड जाड असेल तर तुम्ही उलट सुलट घेऊन हा गळा लगेचच तयार करू शकता, पण माझं हे ब्लाऊज नेटचं असल्यामुळं मी उलट सुलट करणार नाही आहे. मी फक्त आता जॉईंट करते आहे. सगळे पार्ट एकमेकाला जॉईंट करून घ्यायचे, अजिबात घोळ न येता. आणि जे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपल्याला कट करायचं आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे पार्ट जॉईंट केलेले आहे. आता हा मागचा भाग आहे तो देखील जॉईंट केला आहे. आता गळ्याचा आकार आपण देऊन घेऊ. जॉईंट केल्यानंतर हे करायचं आहे. खालच्या बाजूला आपण फोल्ड करून अर्धा आकार आपण जो कट करायचा आहे फोल्ड करायचा, जेणेकरून वरचा आणि खालचा दोन्ही भाग हे सेम येतील. ही गळा कट करण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. जेव्हा आपल्याला गळ्याचं जे मार्किंग आहे ते सेम हवं असतं तेव्हा अशा पद्धतीने गळा कटिंग करायचं आहे. तुम्ही पाहू शकता. आता जे कट केलेलं आहे आपल्याला तिथे टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे कापड हे सरकणार नाही आहे शिवताना.
दोन्ही पार्टला असे शिवून घ्यायचे. आता मागच्या टक्सचं मार्किंग करायचं आहे आणि टक्स शिवून घ्यायचे हे दोन्ही. डबल टिपा देणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा पार्ट जो प्रिन्सेस कटचा आहे तो पार्ट शिवायचा आहे. दोन्ही पार्ट हे जॉईंट करायचे, अजिबात न ओढता. आणि सगळ्याला डबल टिपा द्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही पार्ट आपण जॉईंट केले. आता खाली जर वर खाली झालं असेल तर ते तुम्ही सरळ करून घ्यायचं आहे. मागचा आणि पुढचा पार्ट समोर लावून ठेवायचा आणि एकसारखा कट करायचा आहे. कमी जास्त झालं असेल तर ते एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि खालीही आपल्याला पाठीची पट्टी जशी लावतो तशी दीड इंचाची पट्टी लावायची आहे. मध्ये एक किंवा दोन चुना घ्यायची आहे, म्हणजे ती पट्टी अगदी व्यवस्थित बसती, कमी पडत नाही. कारण बऱ्याचदा आपण चून जर नाही घेतली तर वरच्या बाजूला ती कमी पडती. त्याच्यासाठी एक किंवा दोन चुना घ्यायची आहे आणि पट्टी जॉईन करायची. त्यानंतर दाबाची टीप द्यायची आहे आणि ह्याच्यावर तुम्ही एक तर पाच नंबरची टीप देऊ शकता जर तुम्ही हातशिलाई करत असाल तर, किंवा मग तुम्ही डायरेक्ट बारीक टीप दिली तरीही चालेल. आता हा पुढचा पार्ट तयार झालेला आहे. अशाच पद्धतीत आपण मागचा पार्ट देखील तयार करायचा. त्याआधी सगळ्यात पहिले आपण हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे. तुम्ही ज्या पण बाजूला हुक हुकपट्टी लुकपट्टी लावता त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करायची आहे आणि हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे. आणि एक्स्ट्राचं जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता आपली हुकलूक दोन्ही पट्टी आपल्या तयार झालेल्या आहे. त्यानंतर आपल्याला आता गळा तयार करायचा आहे. त्यासाठी तिरक्या कापडातले मी पट्टे तयार केलेले आहे. जसे आपण गोठला तयार करतो, बस गोट गोठला लावतो त्याच पद्धतीचे पट्टे तयार केलेले आहे आणि त्याच आकारात आपल्याला जसा आकार आहे तसे ही पट्टी जॉईंट करायची आहे.
वरचा आणि खालचा गळा एकदमच आपण तयार करतोय. थोडे त्याला मध्ये कट्स द्यायचे म्हणजे हा गळ्याचं फिनिशिंग हे छान येईल. त्यानंतर वरून फोल्ड करून खालच्या बाजूला वरून आपल्याला टीप द्यायची आहे. तुम्ही जर उलट सुलट केलं तर ही त्याहीपेक्षा सोपं जातं, परंतु माझं ब्लाऊजचं जे मटेरियल आहे ते पातळ असल्यामुळे मी ते करणार नाही आहे. त्यामुळं हे पट्ट्या लावणंच गरजेचं आहे इथं आणि पट्ट्याने फिनिशिंग देखील छान येते आणि ब्लाऊजला मजबूती येते. त्याच्यामुळे जेव्हा पातळ ब्लाऊज असतं तेव्हा तुम्ही उलट सुलट करू नका, पट्टीच लावा जेणेकरून ब्लाऊज हे व्यवस्थित दिसन. आता जशी पुढच्या बाजूला आपण पट्टी लावली तशीच मागच्या बाजूला देखील आपण पट्टी लावायची आहे आणि पुढे फोल्ड करून ते कंप्लीट करायचं आहे. जशी आपण पुढच्या बाजूला पट्टी लावली तशीच मागं देखील लावायची आहे. दाबाची टीप देऊन आपल्याला फोल्ड करायचे आहे आणि वरून टीप द्यायची आहे. आता अशाच पद्धतीत आपण दोन्ही पार्ट हे तयार केलेले आहे. त्यानंतर आपल्याला गळपट्टी लावायची. गळ्याला देखील आपण तिरक्या कापडातल्या पट्ट्याच घेतलेल्या आहे आणि जशी मागं लावली तशीच पुढे देखील आपण पट्टी लावलेली आहे. मध्ये मध्ये थोडे कट्स द्यायचे, त्यामुळे गळ्याला फिनिशिंग चांगली येते. आता खाली फोल्ड करून वरच्या बाजूला आपण टीप द्यायची आहे. आता आपल्याला शोल्डर जॉईंट करायचं आहे. त्यासाठी हे दोन्ही फावून घ्यायचे एकमेकाला. शोल्डर जॉईंट करताना ते लावायचे. आता इथं शोल्डर उतार द्यायचा आहे जो आपण आधी दिला नाही आहे, म्हणून अर्धा इंचाचा शोल्डर उतार द्यायचा आहे मुंड्याकडच्या बाजूने आणि शोल्डर जॉईंट करायचं आहे.
आता साईडला आपल्याला बाही लावायची नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला तिथे देखील पट्टी लावावी लागणार आहे, जेणेकरून तिथे फिनिशिंग येईल. इथे देखील मी तिरक्या कपड्यातल्या पट्ट्या केलेल्या आहे आणि त्याच पट्ट्या मी मुंड्याला लावणार आहे. जशा आपण गळ्याला लावल्या तशाच पद्धतीत मुंड्याला देखील आपण ही पट्टी लावणार आहोत. तिरक्या पट्ट्या वळतात, त्याच्यामुळे ते सहज लावणं शक्य होतं आणि फिनिशिंग पण येते. मध्ये मध्ये थोडे कट्स द्यायचे आणि फोल्ड करून वरून आपण टिप मारायची. दोन्ही पार्ट माझे झालेले आहे. आता आपल्याला इथे साईडला टिपा मारून घ्यायच्या आहे. आपल्याला इथे उलटसुलट टिपा मारून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपण फिटिंगचं मार्किंग करायचं आहे. छातीचं आणि कमरेचं दोन्हीही मार्किंग करून आपण फिटिंगच्या टिपा द्यायच्या आहे. इथे तुम्ही थोडंसं लूजिंग ठेवू शकता. फिटिंगच्या टिपा या थोड्या मोठ्याच द्यायच्या, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला थोडंसं छान लुक यावा त्यासाठी मी आता हे ब्लाऊजचंच थोडं काठ आहे ते कट करते आणि त्याचे थोडे फूल बनवणार आहे, जेणेकरून ब्ला ब्लाऊजला एक छानसा लुक येईल आणि ते आपलं डिझायनर ब्लाऊज तयार होईल. एक छोटेसं फूल तयार केले आहे मी आणि ते पहा तुम्ही मी कसं जॉईन केलेलं आहे, त्याला चुना केला आहे त्याच्या. अतिशय सुंदर हे कमी वेळात आपले हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. मध्ये आपण बटन देखील लावणार आहोत, त्याने जास्त छान लुक येणार आहे.
तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा. जास्त आवडला असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ मी घेऊन येते, मला सपोर्ट करा. तुम्ही पाहू शकता खूप कमी वेळात सुंदर ब्लाऊज डिझाईन झाले. छानशा व्हिडिओ. धन्यवाद.